मित्रांनो, पंधरा दिवसाच्या गॅप नंतर आज मी इथं आलेलो आहे.
हा.
माझ्यासोबत माझे सगळे स- सगळं आंघोळीचा परिवार इथं आलेला आहे.
कृष्णेचे वाघ.
आता आज पाण्याची पातळी तशी थोडीशी वाढलेलीच आहे. आज आम्ही आमच्या दिदीला घेऊन, आज दिदीचा आमच्या मला वाटतं तिसरा दिवस आहे इकडे यायचा.
होय.
आणि ती आता स्केटिंग करत शिरोळपासून अं, वाडीपर्यंत आलेली आहे. आता आम्ही सर्वजण मिळून आता अं,
गट्टा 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 आगा गा गा गा. गणपती I I, पाणी उडवलं बाबा मामानं. हा, ए, पाणी वर आलं इथपर्यंत. ते पु- पुनर्जन्माचा माणूस आहे ह्यो. फट. हा, पोपटांना अन्न. चला टायटनिक. कृष्णेचे वाघ लाईक करा, सपोर्ट करा मित्रांनो. युट्यूबला पण चॅनल आहे, युट्यूबला पण लाईक करा, सपोर्ट करा. असंच प्रेम राहून देईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला चला, वन, अरे वा. चला कृष्णेचे वाघ वाघीण. कृष्णेचे वाघीण.